नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली अडतीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले पाच हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली अठरा हजार नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सरासरी दर आले चारशे पन्नास रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली दहा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आलेत नऊ रुपये, जास्तीत जास्त दर आलेत अकरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली तीन हजार तीनशे, कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार चारशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली एकवीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार आठशे चाळीस रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली पाच हजार एकशे दोन नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले पाचशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार चारशे रुपये, सरासरी दर आले एक हजार शंभर रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली अठरा हजार सहाशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली तीन हजार एकशे पंचेचाळीस नग, कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. धन्यवाद.